हाय गाईस, तर Vinay Kadu vlog तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो खाडीत चिंबोरी पकडायला आणि पगोल्या टाकून घेतल्यात आम्ही, कारण जोर आज लवकरच भरलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही पगोल्या टाकून घेतल्या आहेत आणि तुम्हाला डायरेक्ट आता चिंबोरी काढतानाच दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर आज माझ्यासोबत 4 मेंबर आहेत आणि पगोल्या टाकायला माझ्यासोबत प्रणित आला होता आणि आम्ही आज लवकरच आलो आहोत, कारण जोर लवकर होता त्याच्यामुळे आम्हाला लवकर यायला लागला. तरी आम्ही यायच्या आधीच जोर भरला होता. आता 2 मेंबर आपले येतात आणि तिथपर्यंत आम्ही पगोल्या टाकून घेतला, कारण जेणेकरून आपल्याला टाईम नको व्हायला, म्हणून पगोल्या आम्ही पटापट टाकून घेतल्या. आता ते आले की तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, पहिली पगोली उकवतो आम्ही आणि प्रदोष आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉगमध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, पहिली बोनी झाली आमची, बारकी साईज आहे पण घेऊ बोनी आपली ती पण. गेला प्रदोष पगोली उकवायला आणि भेटली आहे बारकी साईज. आखीमध्ये 4 चिंबोरे आपले ॲड झालेले आहेत. नाही काय भेटला यावेळेस. जो बघ काय बोलू ना, गॅरंटी आहे मला. त्या दिवशी पण इथं लागोपाठ 3 लागले. बारीक साईज आहे एकदम. पण्या काय छोटा भीम काय पण्या लाजते आमचा बोलायला. आज आशिष नाही त्याच्यामुळं जरा ब्लॉगमध्ये कमी बोलतेले. ब्लॉग चालू नव्हता तेव्हा प्रदोषनी पगोले उकवले आणि कुर्ला काढला आहे भावाने. मिनी क्रॅब भेटलेला आहे. जाऊ दे चल. बारकी बारकीच लागताना आज. गेला काय तो बघ, बसला जागेवर झोपला काय तो. ही बारकी साईज लागते, नको आपल्याला. हा डब्बल भेटला, थांब परत थांब. आपल्याला आज जोडा भेटलेला आहे मस्त की. एक टाक, एक घे पहिले.
दोन्ही कुर्ले आहेत. एकाच वेळेला आले दोन कुर्ली. ते बघा, पुन्हा एकदा आलेला आहे, कुर्ला आहे. मस्त आहे की मोठी साईज आहे एकदम. ये.
काय नाही, एक नितीन भाई.
प्रणीत आमचा मस्त पूर्ण पॅक होऊन आलेला आहे, मच्छर नको चावायला म्हणून. ते बघा, पुन्हा काढलेला आहे प्रदोषने. वाटला तर नव्हता भेटेल इथे. कुर्ली भेटलेलं आहे. आणि यावेळेस आमचा आका मोठा आहे, कारण मागच्या वेळेस आपल्याला आका छोटा पडत होता, त्याच्यामुळे आम्ही बाहेरून आका मागवला. हा तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल हा आका प्रदोषचा. दाखव प्रणीत, किती मोठा आहे आका. हाय हाय, मीडियम साईजचे आहे. कुर्ली आहे का प्रदोष? आज कुर्ल्यांचा थैमान जास्तच आहे.
पवार आदमी
आ एक नंबर.
दाबून भरलेली आहे.
बघू दे, बघू दे प्रणीत दादा, दाखव आपल्याला कुर्ली किती मोठी भरलेली आहे तर.
अंगठी बघ कसली खाली आहे.
हाय शपथ, अजून बस सोडला नाही तिने.
जागा नाही.
बघा, प्रणीत शेठ बोलता आमची जागा नाही राहिली, अशीच आपल्याला पटापट चिंबोरी भेटू दे. पगोली परत टाकून घेतले.
कुर्लीच बघोली
तर मित्रांनो, पहिले पालवणीला बघा आपल्याला किती चिंबोरी भेटले. आणि आज हा आका सुद्धा मोठा आहे एकदम. आणि अर्धी त्या बादलीत पण ठेवलेली आहेत आम्ही चिंबोरी.
20 minutes later.
तर मित्रांनो, आम्ही एक 15 ते 20 मिनटं वाट बघितली आणि आता चालू आहे पगोल्या उकवायला. तर बघू आता यावेळेस किती चिंबोऱ्या भेटतात आपल्याला. ही जागाच भारी हो, लकी. पहिल्याला पण पालवणीला भेटला ना इथं, दोन पालवणीला इथं चिंबोरा भेटला. आणि ही आशिष भोईरची जागा आहे. आणि आज आशिष भोईर आपल्यासोबत नाही आहे. जर आशिष भाऊ असता तर अजून आपल्याला चिंबोरी जास्तच भेटली असती. जरा आशिष जरा बाहेर कामानिमित्ताने गेलेला आहे, नाहीतर अजून चिंबोरी भेटली असती. तर गाईज, मामाचा मुलगा माझा आलेला आहे चिंबोरी कशी पकडतात ते बघायला. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितला होता मामाच्या मुलाला, गोव्याला होता माझ्यासोबत. तर कसं वाटतं तुला चिंबोरी भेटतात हे बघून?
एक नंबर.
आणि पहिल्यांदाच आला होता,
हो, पहिल्यांदा आलेलो आहे.
तर कसं वाटतं एकदम?
एकदम मजा वाटते.
आणि मेहनत आहे का नाही याला?
मेहनत भरपूर आहे.
तर बघा तुम्ही, तो पहिल्यांदा आला होता तर बोलत होता तो का चिंबोरी कशी पकडतात तुम्ही, मी येईन एक दिवशी बघायला. तर तो स्वतः बोलते मेहनत भरपूर आहे, मेहनतीशिवाय काय नाही. काय रे, परत गुतली इथं पगोली? सैल सोड. दुसरी वेळ.
त्या साईडची वर.
मगाशी पण इथं आपली पगोली गुंतली होती, तर ती जरा आम्ही पुढे टाकली. आता ही तिथे पण गुंतली पुढे टाकली तरी. आणि बघा पगोली जाऊन देणार ना आम्ही. भावाने काढले पगोली, कारण पगोले आहेत तर चिंबोरे आहेत.
तुटली वाटते.
काय तोडली का का कनी?
चांगलाच होता.
हा बघा पाय पण खालेला आहे मस्त त्याने, पण काय आला नाही.
आता
गुंतल्यामुळे पगोली का चिंबोरा भेटला नाही. बघू टाकू परत, येईल आरामात तो परत. भेटला की दाखवतो तुम्हाला. जागा लक्षात ठेवा ही बारकी साईज. जाऊ दे, जीवदान दिलेलं आहे बारके चिंबोरीला. बारकी साईजचे भेटले आहे, घेतो ही पण, कारण आता वटे लागलेले आहेत, पाणी चाललं आहे रिटर्न. आणि यावेळेला काय एवढी चिंबोरी भेटत नाही. बघू अजून पुढे आहेत पगोले आपल्या भरपूर. ही जागा आमच्यासाठी लक्कीच आहे एकदम.
मगाशी उलटी झालती ना,
पगोली उलटी झाली होती मागाशी, पण आता भेटले आहे.
भरली
बघा कुर्ली आहे.
खाली धर आका म्हणा दिस.
काय रे पाण्या, का बोटा चावून देतस का चिंबोरीला?
मी हलवतो नाही, अजून वरती धरतोय.
भेटला आहे यावेळेला पण मीडियम साईज आहे. पण काय आज कुर्ल्या भरपूरच भेटतात.
पुढं नाही बघले.
दाखवतो तुम्हाला दुसऱ्या पालवणीला आम्हाला किती चिंबोरी भेटलीत. इकडे बघा ही या चिंबोरी, आणि यावेळेला काय चिंबोरी जास्त भेटली नाही. अजून एक पालवणी घेतो, कारण चिंबोरी या पालवणीला भरपूर कमी भेटलीत आणि तिसऱ्या पालवणीला शक्यता तर भरपूर कमी आहे, पण जे काय भेटतील ते तुम्हाला दाखवू. आणि आज आशिष नाही ब्लॉगमध्ये तर जास्त तुम्हाला बोलणं कमीच दिसेल, कारण प्रदोष प्रणित हे काय ब्लॉगमध्ये बोलत नाही जास्त. आशिष असला की जरा तुम्हाला ब्लॉग पण मजेशीर वाटत असेल.
15 minutes later.
तर मित्रांनो 15 ते 20 मिनटं आम्ही वाट बघितली आणि आराम करून झाला आमचा. चाललो आता पगोल्या उकवायला, बघू आता किती भेटतात. शेवटची पालवणी आमची आणि पगोल्या काढायची सुरुवात केली. काय नाही वाटतं भेटत यावेळेला.
हा एक नंबर. हा मागाशी पडला होता, तुम्हाला ब्लॉगमध्ये बोललो होतो आणि भेटला तो आता यावेळेस. शेवटची पालवणी, यावेळेला तर चिंबोरी नाही एवढे लागणार. जेवढे काय नशिबात आहेत आपल्या ती चिंबोरी 100% आपल्याला भेटणारच आहेत. काला नेला
मला काय पाय बघ.
ठिकऱ्याच केल्या पायाच्या. चांगला असेल इथं. खाऊन पळाला आहे. ते बघा मागाशी गॅरंटी दिली होती बघा प्रदोष भोईर याने का भेटेल इथं चिंबोरा. बघा भेटलेला आहे शेवटी. काय प्रदोष? कुर्ली काढलेलं आहे भावाने. भावाने पुन्हा एक काढलेला आहे जम्बो साईजचा कुर्ला काढलेला आहे. ये वरती कुर्ले आहे, त्याच बोलते कुर्ला आहे.
आला का लगातार आलं.
हा लगातार 3 आलेले आहेत यावेळेला. बघू शकता मित्रांनो, तरी अपेक्षा नसून सुद्धा चांगली पैकी भेटलेली आहे चिंबोरी. शेवटची पगोली आणि बघा शेवटच्या पगोलीला काढलेला आहे एक बारक्या
बाप्पाचा आणि भरलेला आहे.
फायनलचा
साईजचा आहे, पण बघा शेवटच्याला पण आलेला आहे.
फायनल मारलेले आहेत.
फायनल मारलेला आहे भावाने.
सुरुवातीलाच आपल्याला खराब झाला सगळं.
A few moments later.
मित्रांनो पगोल्या काढून झाल्यात आपल्या. आता हे जे कोंबडीचे पाय आहेत बांधलेले ते काढून घेतो, जेणेकरून आपल्या पगोल्या नीट राहायला पाहिजे,
साईड मध्ये कसा बांधला बघ तो लहान.
राहू दे, नको म्हणू.
कारण उंदरा खातात त्याच्यामुळे. आणि आपले सगळे तिकडे भाऊ चिंबोरी बांधतात. तुम्हाला दाखवतो शेवटला किती चिंबोरी भेटलीत आपल्याला ती, कारण हे आपला काम सगळं करून घेतो. तर गाईज दाखवतो आता किती आम्हाला चिंबोरी भेटले, बघू शकता तुम्ही.
आता बाबा धर.
ही बघा, ही आहे ती चिंबोरी. मस्त की भेटते आज पण. तर मित्रांनो, तर मामाचा मुलगा आला होता, चिंबोरी कशी पकडतात.
किती होते?
तर कसं वाटलं तुला?
मजा वाटली.
तर आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.